तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आता पोळ्याचा सण जवळ येतोय. तर पोळ्याचा जो सण आहे तो शेतकरी वर्गासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा सण आहे. या सणामध्ये शेतीचे कामे आटपून जे आपले गुरढोर आहे त्यांकडे शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात लक्ष देत असतो. पण त्याचबरोबर अनेक जे बागायतदार आहेत किंवा फळबागा किंवा मग कारले, दोडके असे वेलवर्गीयची पिकं घेणारे जे शेतकरी आहेत, ते मोठ्या प्रमाणात पोळ्याच्या निमित्ताने शेतावर फवारणी करीत असतात. तर पोळ्याचाच नाही तर कोणती अमावस्या जर आली तर ते फवारणी करीत असतात. तर अमावस्याला फवारणी करणं का गरजेचं आहे किंवा अमावस्याला फवारणी करणं का का केली पाहिजे किंवा पौर्णिमाला ती करावी का, किंवा अमावस्याला फवारणी केल्यामुळं काय परिणाम होतो आणि ती फवारणी करावी की नाही, ही नेमकी अंधश्रद्धा आहे किंवा त्यामागे काही शास्त्रीय कारण, हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी विविध माहिती आहे ती आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर मित्रांनो, अमावस्येच्या दरम्यान शेतकरी जी फवारणी करीत असतात त्यात प्रामुख्याने soyabean, उडीद, maka, तूर, कपाशी किंवा जे जास्त करून फळभाज्या आहे किंवा मग फळपिकं आहे यावर फवारणी केली जाते. ती यासाठी की ह्या काळामध्ये जी अळी म्हणजे फळपोखरणारी अळी असू किंवा पाने खाणारी अळी, केसाळ अळी किंवा शेंडाळी याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असतो. तर याचा प्रादुर्भाव हा अमावस्येच्या दरम्यानच का वाढतो हे जाणून घेण्यासाठी आपल्याला त्या अळीचा जीवनक्रम समजून घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे आपला जेव्हा जन्म होतो तेव्हा आपल्याला दोन हात, दोन पाय, डोकं, म्हणजे ज्या हिशोबात आपला जन्म होतो त्याच हिशोबात आपण पुढं फक्त आपली वाढ होते. तर किडींच्या बाबतीत तसं नसतं. किडींच्या मुख्यत्वे चार अवस्था असतात. त्यामध्ये अंडी, त्यानंतर अळी, त्यानंतर ती ककून म्हणजे ती सुप्त अवस्थेत जाते आणि त्यानंतर पतंग. तर ह्या ज्या अवस्था आहे या अवस्थेमधून अळीचा हा पूर्ण जीवनक्रम होत असतो. त्यामध्ये जो काही पतंग आहे तो निशाचर असतो. तर निशाचर म्हणजे रात्रीच्या वेळेस ऍक्टिव्ह असणारा, म्हणजे जो पतंग आहे तर तो जेव्हा अंधार असतो म्हणजे साधारणतः 6-7 नंतर हे पतंग हे ऍक्टिव्ह होतात. त्यानंतर रात्रीच्या वेळेस त्यांचं प्रजनन करण्याची क्षमता आहे ती वाढत असते आणि मग ते रात्रीच्या वेळेस झाडावर अंडे देतात. ते अंडे फुटल्यानंतर एक 3 ते 4 दिवसानंतर त्या अंड्यातून अळी बाहेर येते आणि अळी आपलं जे त्याचं जे काम आहे ते करायला सुरुवात करते. त्यामध्ये फळं खाणे, फुलं खाणे किंवा मग फळामध्ये जाऊन ते आतला भाग कुरतडत असतं. पण अळी कंट्रोल करण्या अगोदर आपण जर पतंगाला जर कंट्रोल केलं किंवा पतंगाला अंडी देण्यापासून जर रोखलं तर त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग हा आपल्याला होत असतो. तर अमावस्या म्हणजे अमावस्यामध्ये पूर्णपणे काळा अंधार असल्या कारणाने जे निशाचर जे कीटक आहे तर त्यांची प्रजननाची क्षमता ही मोठ्या झपाट्याने वाढली जाते आणि त्यामुळे ते अंडी घालत असतात. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण नेमकी जे काही कीटक आहे किंवा जी अळी आहे तिचा जीवनक्रम समजून घेतला आणि ती अंधाऱ्या रात्री तिचा काम काय असतं किंवा मग तिचं प्रजनन क्षमता ही कशा प्रमाणात वाढली जाते हे बघितलं. त्यामुळे अमावस्या ही आपल्या पिकासाठी किती महत्वाची हे बघितलं. तर आता पोळा जवळ येतोय आणि पोळ्याला जी अमावस्या असते ती पिकासाठी सगळ्यात महत्वाची असते, कारण अनेक जे आपले पिकं आहे आता पावसाळ्यात जी लागवड झाली आहे ते पिकांची आता सध्या फुलावस्था आहे, म्हणजे फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्याची अवस्था आहे. यामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव झाला किंवा जादा प्रमाणात जर अंडे दिले गेले तर त्याचा परिणाम हा आपल्या उत्पन्नावर हा डायरेक्ट मोठ्या प्रमाणात दिसत असतो. त्यामुळे पोळ्याला फवारणी करणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे अनेक शेतकरी पोळ्याला ही फवारणी करीत असतात. तर आतापर्यंत आपण अमावस्येला आणि त्यातल्या त्यात पोळ्याला फवारणी ही करणे ही का गरजेचं हे बघितलं. तर आपण पोळ्याच्या दिवशी फवारणी केली पाहिजे, एक दोन दिवस आधी केली पाहिजे का एक दोन दिवस नंतर केली पाहिजे बघणार आहोत. तर अमावस्येचा जो एक दोन दिवसाचा जो काळ असतो म्हणजे साधारणतः 3 ते 4 रात्री यामध्ये मोठ्या प्रमाणात अंदाज असतो. यामुळे आणि आता पोळ्याची अमावस्याची म्हणजे असं असतं, जर खरीप हंगाम चालू आहे, पाऊस पडलेला आहे, त्यामुळे जमिनीत जे सूक्ष्म किंवा सुप्त अवस्थेत जे कीटक असतात त्यांचं रूपांतर पतंगामध्ये होऊन ते वातावरणात सध्या वाढलेले आहे. आता तुम्ही रात्री बघत असाल, जेव्हा आपण लाईट किंवा बल्ब जर लावत असतो तर रात्रीच्या काळात रात्री मोठ्या प्रमाणात हे किडे आपल्याकडे दिसत असतात. तर ते इतर ऋतूमध्ये दिसते नाही, पण पावसाळ्यात ते मोठ्या प्रमाणात दिसतात. त्यामुळे आता पोळ्या अमावस्या ही अत्यंत महत्वाची. आपण एक दोन दिवस आधी जर फवारणी करणार असू तर त्यामध्ये जे आपलं गॅस पॉयझन सारखे जे कीटकनाशक आहे ते वापरले पाहिजे, जेणेकरून त्याचा जो वास आहे त्या उग्र वासाने पतंग आपल्या शेताकडे येणार नाही. किंवा पोळ्यानंतर जर आपण फवारणी करणार असू तर त्यामध्ये अंडीनाशकाचा वापर आपण केला पाहिजे. त्यामध्ये प्रोपेनोफॉस सारखे किंवा थायोडिकार्ब सारखे कीटकनाशक जर वापरले तर त्याचा चांगला किंवा मोठ्या प्रमाणात आपल्याला रिझल्ट हा बघायला भेटतो. जर आपण जैविक उत्पादन वापरणार असू तर त्यामध्ये बिवियाना, बॅसियाना किंवा मग मेटारायझियम ॲनोसोप्ली यासारखे जैविक बुरशी म्हणजे मित्र बुरशी याचा वापर आपण करू शकतोय. यामुळे आपल्या जे पतंगे तेच जर कंट्रोल झाले किंवा त्यांना अंडे देण्यापासून जर आपण वाचवलं तर अळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होणार नाही आणि त्यामुळे आपलं जे घटणारं जे उत्पन्न आहे ते कमी घटल.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण या व्हिडिओमध्ये जी अळी आहे तिचं पूर्ण जीवनक्रम समजून घेतला. त्यानंतर अमावस्याला फवारणी करणं का गरजेचं आहे किंवा मग ही फक्त अंधश्रद्धा नसून त्यामागे जे काही कारण आहे ते आपण जाणून घेतलं. त्याच प्रमाणात कोणते कीटकनाशक किंवा केमिकल फॉर्म्युले किंवा जैविक फॉर्म्युले आपण वापरू शकतो हे बघितलं. आणि आपल्याला जर शक्य असेल तर आपण जे लाईट ट्रॅप आहे ते वापरू शकतोय, जेणेकरून पतंग हे 3-4 दिवस जे ratra आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अट्रॅक्ट होतील आणि त्याचा प्रादुर्भाव आपल्या शेतावर हा कमी प्रमाणात होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि येणारे जे व्हिडिओ आहे ते आपले तुम्हाला सगळ्यात आधी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.